जय महाराष्ट्र. माझ्या शेतकरी मित्रांनो, ज्या मागच्या खरीपाच्या पीक विम्याच्या कापूस, तूर, उडीद, मूग, मका यासारख्या पिकांचा ज्यावेळेस आपण केळीच्या विम्याचा पाठपुरावा करत होतो त्यावेळेस या शेतकऱ्यांचे फोन यायचे, दादा केळीच्या बाबतीत पण बघा, आपल्या तूर, उडीद, मूग, मक्याच्या बाबतीत पण बघा, आणि त्याचाही पाठपुरावा आपण सातत्याने एक शेतकरी पुत्र नात्याने आपण त्या ठिकाणी करत होतो. आज मला शेतकरी बांधवांना शासनाला उशिरा का होत नाही, आपल्याला दिलासा मिळाल्याचा त्या संदर्भातला पाठपुरावा आपल्याला सांगायला आनंद होतोय की पीक विम्याचं कवच घेतल्याच्या नंतर सुरुवातीला त्या ठिकाणी प्रतिकूल परिस्थिती, आपण ज्याला म्हणतो मिड सीझन ॲडव्हर्सिटी, म्हणजे प्रतिकूल परिस्थितीच्या हंगामाच्या परिस्थितीनुसार 21 दिवस खंड पडला होता, म्हणून पाऊस नसल्यामुळे 21 दिवस त्यामध्ये ट्रिगर होता आणि आपण तो पाठपुरावा केला आणि त्याचे 25% अग्रिम रक्कम आपल्याला मिळाली. मात्र दुर्दैवाने पीक विम्याचे निकष किचकट होते आणि त्याचा कोणी मागोवा घेत नव्हतं, प्रशासनाला त्याच्या कल्पना नव्हत्या आणि त्याचा पाठपुरावा नव्हता. मात्र आपण त्या संदर्भात बारीकपणे अभ्यास करत पाठपुरावा केला. मग कृषी विभाग असेल, महसूल असेल, या सगळ्या विभागाला वेळोवेळी सूचना केल्या, बैठका घेतल्या, निवेदनं दिली, गांभीर्य लक्षामध्ये आणून दिलं आणि त्याचं फलित आज असं होतंय की पीक उभी असताना त्या ठिकाणी नैसर्गिक आपत्तीतून जे नुकसान त्या ठिकाणी होतं, काढल्यानंतर अवेळी पावसामुळे जे नुकसान होतं, या सगळ्या संदर्भात जे महत्त्वाचे ट्रिगर आपण ज्याला बाबी त्या होत्या त्या अशा की सगळ्यात महत्त्वाचं की आपल्या जिल्ह्यामध्ये 4,55,000 शेतकऱ्यांनी विम्याचं कवच घेतलं होतं आणि त्या शेतकऱ्यांना आता 684 कोटी रुपयाची रक्कम एकंदरीत तीन वेगवेगळ्या निकषाच्या ट्रिगरच्या माध्यमातून मंजूर झालेली आहे. आज हे शेतकऱ्यांच्या एकजुटीचं, आपल्या पाठपुराव्याचं उशीर का होईना पण आपल्याला पदरामध्ये हक्काचं मिळतंय, या शेतकऱ्याच्या संघर्षाचं हे यश त्या ठिकाणी आहे. मिड सीझन जो प्रतिकूल परिस्थितीचं आपल्याला 80 कोटी रुपये मंजूर त्या ठिकाणी झाले, नंबर 1. नंबर 2 की लोकलाइज क्लेम, आपण ज्याला म्हणू की स्थानिक नैसर्गिक आपत्ती, त्या ज्या आपत्ती ज्या ज्या पद्धतीने आलेल्या होत्या, मग वेगवेगळ्या पद्धतीने, मग गारपिटाच्या असतील, वादळाच्या असतील, मग त्या उन्हाच्या टेम्परेचर असतील, या सगळ्या आपत्तीचे क्लेम त्या ठिकाणी केले होते पीक विमाधारकांनी 24 तासाच्या कंपनीला, त्याचे 48 कोटी रुपये आपल्याला मंजूर झालेले आहेत. आणि तिसरं सगळ्यात महत्त्वाचं की या सगळ्या बाबीमुळे उत्पन्नावर मोठा परिणाम झाला, उत्पन्न घटलं आणि मग आपण कृषी, महसूल, ग्रामविकास या विभागाला सूचना केल्या की आपण पीक कापणी प्रात्यक्षिक वेळेत करा. उशीर जर केला तर त्या ठिकाणी कापणी प्रयोग वेळेत जर केले नाही, त्याचा अहवाल जर आपण आयुक्तालयाकडे दिला नाही तर आपल्याला त्या क्लेम सेटल करायला अडचणी येतील. आणि म्हणून यील्ड बेस, उत्पन्नावर आधारित हा जो तिसरा महत्त्वाचा आपला त्या ठिकाणी निकष होता, त्या यील्ड बेसमध्ये आपल्या जवळजवळ शेतकऱ्यांना 555 कोटी रुपये आपल्या हक्काचे दुर्दैवाने उत्पन्न कमी जे झालं होतं त्याचा आज नुकसान भरपाई मिळते. अशा तिघ माध्यमातून 684 कोटी रुपयाचं आपल्या शेतकऱ्यांना हक्काचं की जे त्या ठिकाणी दुर्दैवाने दुर्लक्षित होत होतं, प्रशासनाच्या, शासनाच्या या सगळ्या याच्यात कोणालाही वेळ त्या ठिकाणी नव्हता बघायला आणि आपण वेळोवेळी आवाज उठवला, आपण संघर्ष केला, प्रशासनाशी संवाद केला, समन्वय केला. त्या ठिकाणी आपण कमीत कमी 22 ते 23 पत्रव्यवहार वेळोवेळी केले, 6 बैठका आपण घेतल्या आहेत आणि त्याचं फलित आज त्या ठिकाणी होतंय. त्यामुळे आज सुदैवाने चाळीसगाव तालुक्यातल्या आम्ही जामदा खेडगाव परिसरात प्रवास करतानाच त्या सगळ्या बाबीची ज्याचा फॉलोअप घेत असताना ज्या वेळेस सूचना आल्या की साहेब या या संदर्भात आपल्या पाठपुराव्याला यश मिळाले म्हणून शेतकऱ्याच्याच बांधावर असताना ती बातमी गेली आणि म्हणून शेतकऱ्याच्या कापूस उत्पादकाच्या आमच्या शेतावर असताना माझ्या शेतकऱ्याशी संवाद साधताना आनंद होतो. मी विनंती करेल की आता आपल्याला शेतकऱ्यांना जागं व्हावं लागेल. कांदा उत्पादक जागा झाला त्याला कवच मिळतंय, फळबागायतदार जागे झाले त्याला कवच मिळतंय. आता आमच्या खानदेशातल्या कापूस, दूध आणि सोयाबीन, तूर, उडीद, मूग, ज्वारी आपल्या मागच्या आंदोलनाला यश मिळालंच, पण याही पुढे आपल्याला एकत्र यावं लागेल. आपल्याला एक अजून शब्द जो भावांतर योजना दिलाय कापूस, ते आपल्या पदरात पाडून घ्यायचंय. त्यामुळे त्याच्यासाठी आपल्याला सजग राहावं लागणार आहे. त्यामुळे आपण मिळून आमच्या हक्काचं, शेतकऱ्याचं, त्यामुळे मी एक वाक्य आता बोलेल की कोणा नको आता कोणी मवाली, आता फक्त हवा आम्हाला शेतकऱ्यांचा वाली. आणि त्या दृष्टिकोनातून शेतकरी पुत्र या नात्यानं, शेतकऱ्यांचा मित्र या नात्यानं, शेतकऱ्यांचा सहकारी या नात्यानं, शेतकरी कुटुंबातल्या या नात्यानं आपण सगळे मिळून पुढच्या काळामध्ये देखील आपल्या हक्काचं आम्हाला मिळालं पाहिजे, जे आमचं त्या ठिकाणी आहे ते आम्हाला अधिकार आणि योजना मिळाल्या पाहिजे म्हणून आपण पाठपुरावा करू. धन्यवाद. शिवसेनेचा पुत्र या नात्याने मी आपल्या सोबत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. चांगलं आहे, म्हणजे आपल्या तालुक्यात पण चांगले पैसे येतील.